मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज देशाचे नेते केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रतापगडाबाबतीत आपल्याला सांगायचं आहे. मंडळी, प्रतापगडावर अर्थात मेहकरमध्ये प्रतापराव जाधव यांचे अत्यंत निकटवर्तीय नव्हे, ज्यांच्याकडे त्यांनी आपला वारसाच सोपवला होता ते त्यांचे बिनीचे शिलेदार डॉक्टर संजय रायमुलकर यांचा पराभव झाला. त्यामुळे प्रतापराव जाधवांसारख्या एका बड्या नेत्याची इथं फजिती झाली असं म्हणणं काही वावगं होणार नाही, कारण प्रतापराव जाधवांनी मध्यंतरी निवडणुकीच्या त्या कार्यकाळातच उमेदवारी अर्ज भरणे वगैरे त्या कार्यकाळात एका जाहीर सभेतून मेहकरवासियांना विरोधकांवर ताशेरे जोडताना सांगितलं होतं की मेहकरामध्ये अजूनही डॉक्टर संजय रायमुलकर यांना हरवणारी व्यक्ती किंवा त्यांना हरवणारी ताकद किंवा त्यांना समर्थ पर्याय अजून उदयाला आलेला नाही, जन्माला आलेला नाही. त्यामुळे असं वाटत होतं की खरंच निश्चित चौथ्यांदा डॉक्टर संजय रायमुलकर हे विधानसभेमध्ये पोहोचतील की ज्यावेळेस राज्यात संपूर्णतः महायुती सरकार असेल आणि अशा वेळेस डॉक्टर संजय रायमुलकर हे महायुतीचे या घटक असणारे उमेदवार हे विधानसभेमध्ये पोहोचतील, पण ते पोहोचू शकले नाही. या ठिकाणी नव्यानेच म्हणजे स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर आलेले सिद्धार्थ अराख यांनी अक्षरशः प्रतापराव जाधवांच्या या शिलेदाराला धूळ चारली. असं कधीच वाटत नव्हतं की संजय रायमुलकर यांचा पराभव होईल, शेवटच्या क्षणापर्यंत वाटत नव्हतं. पण शेवटी मतदार राजा आणि निश्चितच अँटी इन्कम्बन्सी जे काही बोलल्या गेली नाही, सांगितल्या गेली नाही, व्यक्त झाली नाही, पण मतदारांच्या मनात ती खदखद असेल. त्या ठिकाणी असणारे सिद्धार्थ अराख हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असल्यामुळे तेथे असणारी काँग्रेस, तेथे असणारा राष्ट्रवादी आणि तेथे असणारी शिवसेना या संपूर्णतः अगदी पहिल्या दिवसापासूनच डॉक्टर संजय रायमुलकर यांना घरी बसवण्याच्या नांदी लागलेल्या होत्या.
कारण मेहकरामध्ये स्थानिक किंवा सिद्धार्थ अराक त्या मेहकरमध्ये येण्यापूर्वी खरंच प्रतापराव म्हणतात त्याप्रमाणे अशी कोणती शक्ती जे की डॉक्टर संजय रायमुलकरांना थांबवू शकते ती उदयाला आलीच नव्हती. पण नियतीचा खेळ बघा, स्वेच्छानिवृत्ती केल्यानंतर दिल्यानंतर सिद्धार्थ अराक हे त्या ठिकाणी आले आणि असं वाटलं हा सेवे शासकीय सेवेत असणारा एक अधिकारी या ठिकाणी येऊन राजकारणामध्ये एकाकी उडी घेत घेतल्याबरोबर हा पहिल्याच टप्प्यामध्ये यशस्वी होईल असं वाटत नव्हतं. कारण त्यांची लढत ही तीन वेळा आमदार असणाऱ्या आणि ज्यांच्या पाठीशी प्रचंड अशी देश पातळीची शक्ती आहे अशा प्रतापराव जाधवांचा तो उमेदवार किंवा शिंदे सेनेचा तो उमेदवार, मुख्यमंत्र्यांचा उमेदवार आणि या उमेदवाराला हरवणं म्हणजे सिद्धार्थ अराकसाठी सोपी बाब नव्हती, सोपी गोष्ट नव्हती. पण तरीही सिद्धार्थ अराक यांनी डॉक्टर रायमुलकरांना थांबवलं. त्यामुळे मी म्हटलं त्याप्रमाणे प्रतापरावांची तिथं फजिती झाली. म्हणजे प्रतापरावांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे प्रतापराव जाधवांचे बुलढाणा जिल्ह्यातील दोन बिनीचे शिलेदार जे की डॉक्टर संजय रायमुलकर आणि संजय गायकवाड बुलढाण्यामध्ये, तर त्या ठिकाणी संजय रायमुलकरांचा पराभव झाला. म्हणजे दोन संजयपैकी एक संजय अटकला आणि दुसरा संजय सटकला. जर सटकलेल्या संजयमध्ये डॉक्टर संजय गायकवाड बाबतीत सांगता येईल की संजय गायकवाडांनी अत्यंत प्रचंडपणे एकाकी झुंज बुलढाण्यामध्ये दिली. नरेंद्र खेडेकरांनी कधी काळी रविकांत तुपकर यांना बगल देत काँग्रेसमधल्या एका नेत्या महिला नेत्याला मातृतीर्थावर नेऊन तिथे शिवबंधन बांधलं आणि शिवबंधन बांधल्याबरोबर आता आपल्याकडे भक्कम उमेदवार आहे आणि त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा हे एकत्र जर आले तर या ठिकाणी निश्चितच संजय गायकवाड या दबंग आमदाराचा पराभव केला जाऊ शकते. त्यासाठी अनेक कारणं किंवा अनेक ड्रॉबॅक्स संजय गायकवाडांचे सांगायला होते की त्यांचं वक्तव्य, त्यांचं बोलणं, त्यांचे आंदोलनं किंवा त्यांच्या झालेल्या ठिकठिकाणच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कारवाया यामुळे निश्चितच बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड हे पराभूत होतील अशी संपूर्णतः शक्यता होती. पण तरी संजय गायकवाड हे शेवटी बाजीगर ठरले. शेवटी जिता वो सिकंदर, एक मताने का होईना निवडून आला तो आला, एक मताने का होईना पराभव झाला तो पराभव झाला. त्यामुळे ज्या ठिकाणी असं वाटत होतं की तिथे डॉक्टर संजय राय रायमुलकर यांचा पराभव होणे नाही, तिथं पराभव झाला. आणि जिथं असं वाटत होतं की जिथं आता निश्चितच संजय गायकवाड यांना थांबा मिळते, तर त्या ठिकाणी थांबा न मिळता संजय गायकवाड हे सटकले. त्यामुळे एकंदरीत प्रतापराव जाधवांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे जाधवांचे जे काही बिनीचे दोन शिलेदार किंवा दोन हात होते त्यापैकी एक हात अपंग झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे प्रतापराव जाधवांसारख्या खासदारांची, मंत्र्यांची जी काही ताकद दिसायला पाहिजे होती ती ताकद यावेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीत दिसली नाही. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा मेहकरमध्ये प्रतापराव जाधवांना पाहिजे तेवढा मताधिक्य मिळाला नाही. त्या तुलनेत संजय गायकवाडांनी आपल्या परीनं खूप मोठा त्या प्रमाणात तुलनेत मताधिक्य प्रतापरावांना दिलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत प्रतापरावांना दोन्हीही आपले सोबती, दोन्ही आपले बिनीचे शिलेदार हे तेवढ्याच जवळचे होते. मी माझ्या एका व्हिडिओतून प्रतापराव जाधवांच्या बाबतीत सांगितलं होतं, विचारलं होतं की प्रतापराव तुम्ही मेहकरमध्ये असं बोलता की डॉक्टर संजय रायमुलकरांना थांबवणारा किंवा थांबवण्याची शक्ती अजून अस्तित्वात आलेली नाही, तसं तुम्ही बुलढाण्यामध्ये का बोलत नाही? वास्तविक त्यावेळेस जर प्रतापराव जाधव इथं बोलले असते तर प्रतापराव जाधवांची प्रतापराव जाधवांना ही खात्री आहे की संजय गायकवाड आमचे कितीही बोलघेवडे असो, कसेही असो, की ज्यांची बाजू मुख्यमंत्र्यांनी सांभाळली, ज्यांना मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत जे काय समज द्यायची आतून ती समज दिली, पण प्रतापराव जाधवांनी एक हिंमत जी संजय गायकवाडांच्या पाठीशी उभी करायला पाहिजे होती ती करण्यात प्रतापराव बुलढाण्यामध्ये अयशस्वी झाले. जर प्रतापरावांची तिथं ताकद असती तर आज संजय गायकवाड हे दहा ते पंधरा हजार मतांनी विजयी झाले असते. कारण त्यांचे बुलढाणा जिल्ह्यामध्ये की बुलढाणा तालुक्यामध्ये असणारी जी कामं आहेत, मतदारसंघामध्ये असणारी जी कामं आहेत ती बघता एवढी मोठी कामं आणि बुलढाणा जिल्ह्याचं जे शहर आहे त्या शहराला सौंदर्यीकरण कृत करण्याचं काम विविध माध्यमातून संजय गायकवाडांनी जे केलेलं आहे ते खरंच तेवढं संजय रायमुलकरांनी केलेलं नाही. पण रायमुलकरांवर वेगळं प्रेम करायचं आणि गायकवाडांवर वेगळे प्रेम करायचं ही भूमिका प्रतापराव जाधवांची त्यावेळेस अनेकांच्या नजरेतून चुकली नाही. त्यामुळे या ठिकाणी संजय गायकवाड विजयी झाले आणि त्या ठिकाणी अगदी नवख्या व्यक्तीने म्हणजे प्रतापरावांच्या घरात दारात किंवा होम पिचवर प्रतापरावांचा पराभव केला असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, यामध्ये दुसरी बाजू अशी जरी म्हणता येईल की ज्या महाविकास आघाडीच्या बुलढाण्याच्या उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत नरेंद्र खेडेकरांनी जी काही खेळी केली आणि त्यांना शिवबंधन बांधून उमेदवारी आणली आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंची सभा तिथं झाली. त्याच तुलनेत मेहकरामध्ये सुद्धा त्यांच्या सोबतीला असणारे सिद्धार्थ अराख यांच्या बाबतीत सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे काही गौरवोद्गार काढले आणि त्यांच्याकडून ज्या अपेक्षा केल्या त्या अपेक्षा सिद्धार्थ अराख यांनी निवडून आल्यामुळे पूर्ण केल्या असं म्हणायला हरकत नाही.
मुख्यमंत्र्यांची सुद्धा सभा, भरी मोठी सभा सिद्धार्थ अराख यांच्या मतदारसंघात पर्यायानं संजय रायमुलकरांच्या प्रचारासाठी म्हणून त्या ठिकाणी झाली. आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सुद्धा डॉक्टर संजय रायमुलकरांसारखा व्यक्ती, संजय रायमुलकरांसारखा आमदार हा खरोखर लोक विधानसभेमध्ये गरजेचा किती आहे हे सुद्धा पटवून सांगितलं. आणि लाडक्या बहिणीची मात्रा किंवा लाडक्या बहिणीचं प्रेम हे संजय रायमुलकरांना मिळेल हा आशावाद सुद्धा व्यक्त केला होता. पण लाडक्या बहिणीचं प्रेमसुद्धा डॉक्टर संजय रायमुलकरांना भेटलं नाही. त्यामुळे यामध्ये काय समजायचं की असा एक प- पराभव हा रायमुलकरांचा का झाला की केल्या गेला, हाही संशोधनाचा विषय आहे. कारण ही खऱ्या अर्थानं जी लढत होती प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर आणि काही ठिकाणी प्रतापराव विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा पद्धतीची सुद्धा राजकारण या मतदारसंघात झालं. त्यामुळे या दोन मतदारसंघामध्ये एका ठिकाणी एक संजय सटकला, निसटला, तर दुसरा संजय अटकला. त्यामुळे खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकरसारख्या एका बालेकिल्ल्यामध्ये, ज्याला प्रतापगड म्हटल्या जाते, त्या प्रतापगडामध्ये गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती आज प्रतापराव जाधवांची झालेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये याचे काय समीकरणं पक्षांतर्गत होतात हे आपल्याला बघायचं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत नमस्कार.